हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आम्ही आलेलो आहोत गावी. इथे घर दिसत असेल तुम्हाला. प्रथमला 3 दिवस सुट्ट्या होत्या. त्याच्या पप्पांना पण कधी भेटत नाही, त्या अचानक सुट्ट्या भेटल्यात, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर म्हटलं आता चला, आमचं वेकेशन म्हणजे गाव टू मुंबई आणि मुंबई टू गाव नेहमी इथेच असतं. म्हटलं कुठे जाण्यापेक्षा चला गावी जाऊया. छानशी अशी थंडी पडलेली आहे गावी आणि आम्हाला छान वाटतं इकडे यायला. त्यामुळे मम्मी पप्पा पण एकटेच असतात, त्यामुळे त्यांना पण बरं वाटतं. त्यामुळे आम्ही आलेलो आहोत काल गावी आणि आज सकाळपासून म्हटलं व्हिडिओ शेअर करूया तुमच्यासोबत. आईने गरमागरम नाश्ता दिला आहे मला इथे, डोसे आणि चटणी. डोसे आणि चटणी नाश्त्याला बनवली होती आणि आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा करून झाली आहे. बाकी यांची पिल्लावळ काय करते ती दाखवते तुम्हाला. त्यांची खूप मस्ती चालते. नवीन जेव्हा छोटं पिल्लू आणलं होतं मांजराचं मामीकडनं, मागचे व्हिडिओ जर कुणी पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. आणि जे नेहमी रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती असेल की मी मामीकडनं इंग्लिश मांजराचं छोटंसं पिल्लू आणलेलं आहे. तर त्याची पण बऱ्यापैकी सगळ्यांची यांच्या घरातल्या प्राण्यांची ओळख झालेली आहे. त्यामुळे आता ते छान खेळतं सगळ्यांबरोबर. तर ते पण दाखवते तुम्हाला आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तुम्हीसुद्धा नाश्ता करायला या, मी पण नाश्ता करते. आज थोडीशी साफसफाई करू लागले मम्मी पप्पांना आणि जे काय भंगार वगैरे काढायचं होतं ते पप्पा मम्मीला काढून देत नाहीत. हे ठेव ते ठेव असं चालूच असतं की हे फेकू नको ते फेकू नको असं चाललेलं असतं. तर भरपूर असं सामान जमा होतं जे नव्हतं लागत ते मी सगळं काढून टाकलं. भंगारामध्ये खाली ठेवून दिलं. तिला म्हटलं देऊन टाक, जमा करत राहू नको ज्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत त्या. तर ते सगळं काढलं, जरा साफसफाई केली, वरची रूम पुसून घेतली स्वच्छ फिनेल टाकून पाण्याने. हे धान्य ठेवलेले आहेत सगळे वर्षभराचे जे काय असतात ते, शेंगा, बाजरी, सोयाबीन, गहू, ते सगळं झालेलं ते इथे ठेवलं आहे साठवून. आणि जे काय बाकीचं जे सामान आहे ते ठेवलं आहे. त्याच्यात मम्मीची सगळी म्हणजे एक्स्ट्राच्या गोधड्या आहेत, भरपूर गोधड्या आहेत मम्मीकडे, तर त्या सगळ्या भरून व्यवस्थित त्याला असं बांधून वगैरे ठेवले म्हणजे धूळ माती जाऊ नये. परत खाली पण बेडमध्ये भरपूर गोधड्या आहेत, पाहुणे वगैरे आले काही कार्यक्रम असला की मग लागत राहतात. इथे एक छोटासा फ्रीज आहे, हा खाली होता आधी, तर आता आम्ही हा एमर्जन्सीला टॅरेसवर आणून ठेवला आहे. म्हणजे जर कोणाला लागलं इथे वरती आहे तर त्याला पण मी आज स्वच्छ साफ करून फक्त पाणी भरून ठेवलं आहे. थंड पाणी कोण पित नाही माझ्या मिस्टरांशिवाय, त्यामुळे त्यांना आत्ता मी हे स्वच्छ फ्रीज केलं आणि बाटल्या भरून ठेवल्या पाण्याच्या वगैरे. आणि हे फ्रीज खूप म्हणजे खूप जुनं फ्रीज आहे अक्षरशः. हे बघा हे तुटलं आहे इथे सगळं, पण तरीसुद्धा ते अजून चालू आहे. आणि त्याचं म्हणजे कूलिंग करायची जी कंडिशन आहे ना ती आपल्या फ्रीजपेक्षा पण खूप चांगली आहे, खूप भारी आहे. त्याच्यामुळे ना हे टाकून देण्याची इच्छा होत नाही आहे. तर ॲटलिस्ट म्हटलं पाण्याला तरी होऊन जाईल इथे एमर्जन्सीला वरती. उन्हाळ्यामध्ये कोल्ड्रिंक वगैरे पण ठेवता येतात. तर त्याला साफ केलं आणि इथे ठेवून दिलं आहे त्याला मी, वरती चालू केलं त्याला आत्ताच.
आणि टॅरेस वगैरे पण आज मी सगळा क्लीन करून घेतला. आईवडिलांना काय होतं, एकतर ते शेतीची कामं वगैरे चालू असतात, त्यामुळे वेळ मिळत नाही आणि थकतात जास्त करून, थकायला जास्त होतं वय झाल्यामुळे. त्यामुळे एवढी कामं नाही, रोजचीच कामं भरपूर चाललेली असतात, त्यामुळे ह्या एक्स्ट्रा कामांना वेळ मिळत नाही. मग कधी बहिणी किंवा आम्ही आलो ना तर मग मी करू लागते आणि जे काही साफसफाई करायची असती मग ती करून घेतो आम्ही असं. तर आज मम्मीला म्हटलं चल आज मी तुला साफसफाई करू लागते वरची. हे पण सगळं आहे ना आमचं काम केलं ना या घराचं, तर त्यावेळेला ह्या सगळ्या जुन्या विंडो निघालेल्या आहेत, तर त्या पण काही कामाच्या नाही. तिला म्हटलं ह्या पण भंगारमध्ये देऊन टाक, कारण की याच्या मापाच्या नाही आहेत ह्या घराच्या, त्या नवीन लागलेल्या आहेत सगळ्या, त्यामुळे आता या परत पण उपयोगाला येणार नाहीत. त्यामुळे म्हटलं ह्या पण तिला देऊन टाक सगळ्या, तर त्या फक्त खाली न्यायच्या राहिल्यात. बाकी शेती संदर्भात हे जे काही आम्ही काय म्हणतो ह्याला ताडपत्री वगैरे आहेत ना, मोठी मोठी धान्यांची जेव्हा मशीन येते बाजरीची गव्हाची, तर त्यावेळेला खाली अथरायला लागतात, ते हे खूप मोठे मोठे ताडपत्री वगैरे आहेत, तर त्या लागत राहतात. इथे पाण्याचं स्टोरेजचं आहे. आणि आज जरा बरं वाटतंय, सगळं साफ केलं आहे तेव्हा. आले एक मिनटं. आता हे सगळं व्यवस्थित साफ करून व्यवस्थित लावून घेतलं. इथे पण सगळं व्यवस्थित लावून घेतलं साफ करून. ही पण पाठची जी रूम आहे ही पण पुसून घेतली मस्त पाण्याने फिनेल टाकून. आणि खूप मोठी आहे ही रूम, खूप म्हणजे खूप मोठी आहे, त्यामुळे आईला लवकर सारखं सारखं पुसणं होत नाही, 8 दिवसांनी 10 दिवसांनी पुसणं होतं. खूप मोठी मोठी घरं आहेत. तर आज दिवस त्याच्यातच गेला आहे अख्खा. 2 वाजलेत आता कामाला आणि स्वयंपाक झाला आहे आईचा मस्तपैकी. काय बनवलं जेवायला ते दाखवते आणि दाखवते मी तुम्हाला जेवायला काय बनवलं. इकडे मस्त ही मांजर झोपली आहे, कोको झोपला इकडे, गाढ झोपलाय आणि एक इथे झोपलाय. हा बघा, ही माऊ इथे झोपली, यांच्या जागा आहेत. <laughs> इथे झोपली आहे. जेवायला भजी काढलीत कांद्याची, शेवगा बटाट्याचं कालवण केलंय, पापड आणि भाकर आणि डाळ भात, भज्या भज्या डाळ भात.
भज्या
चला तुम्ही सुद्धा जेवायला या. लोणचं पाहिजे. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो ताईकडे. माझी ताई राहते ओतूरला, ओतूर पाचघरमध्ये राहते ती, तर मोठी बहीण माझी. तर जेवण वगैरे झालं, म्हटलं चला इकडे आलो आहोत आणि काही काम पण नाही आहे आता सध्या, सगळं आवरलं होतं, जेवण वगैरे झालं होतं. माझं तिच्याकडे छोटंसं काम होतं आणि भेटायचं पण होतं, त्या नादाने भेटणं पण होतं. तिला पण सारखं सारखं शेतीच्या कामामुळे येता येत नाही, मग म्हटलं चला आज जाऊन येऊया आणि आम्ही मग तिच्याकडे निघालो होतो, मोठ्या बहिणीकडे. आणि तिच्याकडे जाण्याचा हा जो रस्ता आहे, इथे बघताय तुम्ही, पूर्ण असं ना जंगल म्हणू शकता तुम्ही, पूर्ण दोन्ही बाजूला भरपूर अशी झाडी आहे आणि पूर्ण घाट रस्ता आहे. एक मला इथे विशेष तुम्हाला सांगायचं आहे, ज्यावेळेला माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं ना, त्यावेळेला इथे एवढी गाड्यांची वर्दळ वगैरे नव्हती. खूप आतमध्ये आहे हे गाव छोटंसं, ओतूरमध्ये पाचघर. जर कोणी ह्या भागामधलं असेल ना तर त्यांना नक्कीच माहिती असेल. ओतूरमध्ये आतमधून गेल्यानंतर पाचघर हे गाव लागतं आणि पुढे अहिनीवाडी एक गाव लागतं. तर पूर्ण हा जंगल रोड आहे, जंगल रस्ता आहे, घाट रस्ता आहे. आणि त्यावेळेला जेव्हा ताईचं नवीन नवीन लग्न झालं होतं, ताईच्या लग्नाला 20 वर्षापेक्षा जास्त वर्ष पूर्ण झालेली आहेत. मला एक्झॅक्टली वर्ष आता माहीत नाही आहे, पण 20 वर्षापेक्षा नक्कीच जास्त झाली. त्यावेळेला अजिबात काहीच नव्हतं, मोजक्या गाड्या होत्या, म्हणजे एसटी म्हणतो आपण, त्या एसट्या मोजक्याच होत्या. दिवसभरातून 3 एसट्या काहीतरी असायच्या तिच्याकडे. त्यामुळे आम्हाला सारखं सारखं जाता येत नसायचं, तिला पण येता येत नसायचं. तर आमची तिच्याशी भेट ही वर्ष वर्ष व्हायची नाही, मम्मीची आणि तिची. असं म्हणजे म्हणतात ना, प्रॉपर असे सासूरवाशी ना कशा असतात तशी आमची ताई होती तिकडे. आता बऱ्यापैकी सगळं बदललेलं आहे, गाव बदललं आहे बरंच, पण रस्ता तोच आहे, पण बऱ्यापैकी गाड्यांची वर्दळ झालेली आहे. त्यांच्याकडे स्वतःकडे 2-3 गाड्या आहेत, 4 व्हीलर आहे, 2 व्हीलर आहे 2. त्यामुळे आता एवढं अवघड पडत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा निघता येतं, जेव्हा पाहिजे तेव्हा भेटता येतं. पहिल्यासारखं आता काही असं राहिलेलं नाही आहे. पण अजूनही तुम्ही हा जर रोड बघितला ना, तर 7च्या नंतर जर तुम्ही इथे गेलात ना आतमध्ये, तर भीती वाटू शकते एखाद्या माणसाला, ज्यांना सवय आहे. तिथल्या गावातली लोकं ये जा करत असतात, अगदी रात्री 8-9 वाजेपर्यंत पण येतात. पण जर कोण नवीन गेलं ना बाईकवर, तर त्यांना खूप भीती वाटते. इतका सुमसाम हा रोड आहे आणि बऱ्यापैकी त्या जंगलामध्ये प्राणीसुद्धा आहेत. तर असं आहे, म्हणून म्हटलं चला ही गोष्ट तुमच्यासोबत आज शेअर करूया. शिदोरी जाताना कांदे दिलेत तिने मला. यांच्याकडे कांदे खूप होतात, मी सांगितलेलं तुम्हाला. तर आता जी बराकी होती ती आत्ताच कांद्याला भाव होता म्हणून त्यांनी विकून टाकले सगळे कांदे. थोडेसे ठेवलेले माझ्यासाठी, ते दिलेत तिने मला. ताई, ए ताई, तो कप लय मोठा आहे का, संपणार नाही मला एवढा चहा.
आता हिला साईडला काढ आणि मग परत व्हिडिओ बघ. पटकन साईडला काढ आणि
इथे ही माझ्या मांडीमध्ये येऊन झोपली आहे. झोपण्याचा टाईम झाला आहे आणि ना ऊब लागते तिला, माणसांची खूप ऊब लागते, त्यामुळे ना मांडीवर येऊन झोपते ती कुणाच्या पण.
काढ ना आणि मग दाखव ना, येते का नाही.
तर आम्ही आलो ताईकडनं वगैरे चहा घेतला, फ्रेश झाली आणि निवांत बसले. आता थकायला खूप झाले आज, त्यामुळे चलो आता हा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.